मधुर ऑप्टिशियन्स, ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
प्रभाग क्रमांक दहा मध्ये महाविकास आघाडीचा जोरदार प्रचार. प्रभागातील विकासाबाबत महाविकास आघाडीच्या उमेदवारांची नाराजी. प्रभाग क्रमांक दहा मधील महाविकास आघाडीचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे इंजिनियर प्रवीण नागरे, शिवसेनेच्या डॉक्टर सौ वृषाली नरेश सोनवणे, मनसेचे विशाल भावले आणि सौ फरीदा सलीम शेख यांनी जोरदार प्रचारास प्रारंभ केला आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या वतीने राधाकृष्ण नगर परिसरातील खंडेराव महाराज मंदिर भागात नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी नागरिकांनी प्रभागातील अनेक समस्या या उमेदवारांकडे सांगितल्या, तर मतदान रूपी आशीर्वाद मिळाले तर पुढील पंचवार्षिक काळामध्ये समस्या दूर करू आणि सुजलाम सफलाम प्रभाग तयार करू असे आश्वासन नागरिकांना महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी दिले आहे.
नमस्कार. महाविकास आघाडीचा हा जो पॅनल आहे, प्रभाग दहाचा अधिकृत पॅनल, प्रभाग क्रमांक दहा अ मधनं मी स्वतः इंजिनियर प्रवीण नागरे, ब गटातनं माझ्यासोबत आहेत फरीदा मामी शेख, क गटातनं डॉक्टर वृषालीताई सोनवणे आणि ड गटातनं विशाल भाऊ भावले. या महाविकास आघाडीच्या पॅनलच्या माध्यमातून आम्ही जेव्हा लोकांसमोर जातोय तर अत्यंत उत्तु उत्स्फूर्त असा प्रतिसाद लोकांकडनं मिळतोय. त्याचं कारण असं आहे की आमच्या समोर जे उभे आहेत ते दोन्ही सत्ताधारी पॅनल आहेत. मागच्या वेळेस जे एकत्र लढले आणि आता फक्त दोघं दोघं वेगळे होऊन या ठिकाणी आमच्या समोर सत्ताधारी म्हणून उभे आहेत आणि लोकांनी ठरवलं आहे हा परिवर्तनाचा लढा आहे आणि सर्वसामान्य जनता ही या परिवर्तनाच्या लढ्यात आमच्या सगळ्यांच्या सोबत असणार आहेत. नक्कीच या प्रभाग क्रमांक दहामध्ये परिवर्तन घडवण्याचं लोकांनी ठरवलं आहे आणि तसा रिस्पॉन्स आम्हाला या ठिकाणी मिळतो आहे. अक्षरशः लोकांनी मनापासून आमच्याशी जो संवाद साधताय त्यातनं आमच्या एकच लक्षात येत आहे की ते शंभर टक्के परिवर्तन या ठिकाणी घडवतील. कुठल्याही पद्धतीचा दगाफटका सत्ताधाऱ्यांनी करायचा प्रयत्न केला तर लोक ते ऐकणार नाहीत. त्यांनी कितीही प्रकारचे आमिष दाखवले, कुठल्याही प्रकारचे पैशांचे आमिष दाखवले तरीही सर्वसामान्य जनता त्यांना बळी पडणार नाही आणि यावेळेस नक्कीच हे परिवर्तन या ठिकाणी घडवणार आहेत. मागील दोन तीन महिन्यापासून मी जी मालिका सुरू केली होती प्रभाग क्रमांक दहा समस्यांचे माहेरघर, याच्या माध्यमातून आपण बघू शकता लोकांनाही ते कळतंय. लोकांपर्यंत जेव्हा आम्ही ते व्हिडिओज पाठवत होतो तर खरंच त्या त्या भागातल्या ज्या समस्या आहेत त्या अजून सुटलेल्या नाहीत. तर तीस पस्तीस वर्षापूर्वी या ही नगरपालिका या ठिकाणी स्थापन झाली. तीस तीस पस्तीस वर्षापासून हे सगळे प्लॅन, ह्या सगळ्या कॉलनी या ठिकाणी आहेत. तर मग याचे रस्त्यांचे प्रॉब्लेम का, इथं पाण्याचा प्रॉब्लेम का, एवढं जवळ फिल्ट्रेशन प्लॅन असतानाही पाण्याचे प्रॉब्लेम आहेत, एम एस सी बीचं स्टेशन जवळ असतानाही या ठिकाणी लाईटचे प्रॉब्लेम आहेत. मग हे कारणं, याचे कारणं असे आहेत की माजी लोकप्रतिनिधी, माजी नगरसेवकांनी कुठल्याही प्रकारचे कामं या भागात केलेले नाही आहेत. त्यांनी फक्त स्वतःचे घरं भरण्याचे कामं या ठिकाणी केलेले आहेत आणि म्हणूनच जनता त्यांना यावेळेस नक्कीच आम्हाला मतरूपी आशीर्वाद देऊन उत्तर देणार आहेत. एवढीच या निमित्ताने माझी पुन्हा एकदा सर्वसामान्य जनतेलाही विनंती असणार आहे की आपण सत्सद विवेक बुद्धीला जागून यावेळीस मतदान हे आमच्या या परिवर्तनासाठी आमच्या या महाविकास आघाडीच्या प्रभाग क्रमांक दहाच्या सर्व उमेदवारांना मतदान करा आणि मोठ्या मताधिक्याने निवडून द्या, अशीच विनंती या निमित्ताने करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी सन्माननीय बाळासाहेब ठाकरे व उद्धव आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे, राजसाहेब व शरदचंद्रजी पवार यांनी जो विश्वास दाखवला आणि आम्हाला उमेदवारी दिली आणि ही उमेदवारी दिल्यानंतर आम्ही प्रभागात फिरत आहोत. प्रभागात फिरत असताना अतिशय दूर अवस्था आपण पाहतोय. रस्ते, रोड, लाईट, पाण्याची समस्या अजून आहे. जणू काही आपण एका खेडेगावात राहतो की काय असा प्रसंग या ठिकाणी आहे. आत पाहायला गेलं तर आम्ही, जसं मी डॉक्टर वृषाली नरेश सोनवणे, ज्या अनुषंगाने आम्ही ह्या ठिकाणी उभं राहिलो होतं की आपल्याला सर्वांगीण विकास करायचा आहे. नुसतेच रस्ते, रोड, लाईट, पाणी हे तर प्रशासकीय अधिकाऱ्यात काम आहे. आपण जर कर भरतो तर ते काम झालंच पाहिजे. हे ह्याच्या पलीकडे जाऊन नगरसेवकाचं जे काम असतं, जे आपले बेरोजगार मुलं आहेत त्यांच्यासाठी काहीतरी संधी उपलब्ध करून देणे. जसा आपला जो भाग आहे तो M I C M I D सीला लगत आहे, तर आपण आपल्या तरुणांना तिथे जाऊन आपण प्रतिनिधित्व करून त्यांना कुठेतरी संधी उपलब्ध करून देण्याचं काम त्या ठिकाणी आपण केलं पाहिजे. जसं महिलांना महिलांना आपण सुरक्षिततेसाठी त्यांच्यासाठी आपण काहीतरी उपक्रम केला पाहिजे, त्यांना त्यांचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की महिलासुद्धा आता फिरत असताना बोलतात की आम्हाला ताई काम पाहिजे, तर ह्या काम करण्यासाठी त्यांना काहीतरी रोजगार मेळावा दिला पाहिजे किंवा काहीतरी प्रशिक्षण दिलं पाहिजे. त्यांच्या हाताला काम लागेल, त्यांची मुलं शिकतील. म्हणजे मुलं काय होतं की त्यांच्या घरी पुरेसा निधी नसल्यामुळे किंवा त्यांच्या पैसे नसल्यामुळे त्या मुलांना कुठेतरी छोट्या ठिकाणी काम करावं लागतं आणि शिक्षण सोडावं लागतं. अशी वेळ त्या ठिकाणी ये येणार नाही. आणि
मी फरीदा सलीम मामा शेख, मी ब ब ब गटातून आम्ही उमेदवारी आम्ही चारी अ ब क ड मधून आम्ही उभे आहे. तर आम्ही उमेदवारी करतोय. आज आम्ही इथे फिरतोय, आम्ही इथली अवस्था पाहतोय कशी म्हणून. आज इथे रोडचे कामं झालेले नाही आहे, काही कुठे कुठे लाईटी नाही आहे, कुठे कुठे काही नाही, कुठे कुठे ओपन पेस पण असंच उघडा पडलेला आहे. तर आपण हे सगळे काम आम्ही करू शकणार, पण आम्ही आम्हाला सगळ्यांनी इथे आलो आम्ही, पण आम्हाला सगळ्यांनी रिस्पॉन्स आम चांगला देत आहे. सगळीकडे आम्हाला पळून करून औक्षण करताय, औक्षण करून आम्हाला सगळ्या त्यांची समस्या आम्हाला सांगताय. आम्ही हे स समस्या ऐकून आम्हाला खूप म्हणजे असं थोडंसं वाईट वाटतंय की असं कसं एवढं पाच वर्षात काही काम केलेलं नाही आहे. पण जर त्यांनी आम्हाला सगळ्यांना उमेदवारी म्हणून आम्ही उभे आहे, आम्हाला त्यांनी आम्हाला मतदान पूर्ण केलं, आम्ही खरंच सगळं आम्ही सगळं काम करू शकणार. जसे आपण कॉलनीत कामं केलेले आहे तुमच्या मामानी, आपण तसेच इथे आपण काम कामं करू आणि आम्ही त्यांचं पण नाम सा नाव सांगतो. जसे आम्ही कॉलनीत केले असे आम्ही आम्ही काम करू शकणार. तुम्ही आम्हाला सहकार्य करा. तर सगळ्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही सगळे सहकार्य आम्ही तुम्हाला करू, तुम्ही आम आम्ही तुमच्या पाठीमागे आहे, तसंच तुम्हाला आम्ही सहकार्य करू. बस, मी एवढं दोन शब्द बोलते बस.
विशाल भावले, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आज अ, ड गटातून उमेदवारी करतोय. तर आम्हाला म्हणजे ज्या प्रभागात आम्ही आज फिरतोय त्या प्रभागामध्ये रस्ते असतील, लाईट असेल, अ, भय गुन्हेगारी असेल, अशा अनेक समस्या महिला महिला असतील, नागरिक असतील, आम्हाला सांगताय. आमचं आम्ही वचनबद्ध राहू की या सगळ्या गोष्टी आम्ही अम, प्रभागाला करून देऊ आणि या प्रभागामधून भयमुक्त, तसंच र- रहदारीमुक्त आणि आपल्या जो लिंक रोडचं जे दारूचं दुकान आहे, या सगळ्या समस्या कायमस्वरूपी सोडू, एवढंच या ठिकाणी आश्वासन देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.